आणि बापाचा जय जयकार करण्यासाठी जर तोंड बांधा म्हणत असाल तर ऐकणार नाही, असं असणार जाहीर करतो. काही होऊ, आम्ही काल ठरवलं, स्टेज लागणार, शिवजयंती होणार आणि भीम जयंती सुद्धा दणक्यात होणार. कोणताच मायचा लाल आणि कोणतीच व्यवस्था आमच्या बापाचा जय जयकार करण्यापासून आम्हाला रोखू शकत नाही. अरे बाबा हो, मोठे मोठे होर्डिंग लावले, छत्रपती शिवाजी महाराज का आशीर्वाद. आता कुठं गेला? जयंती साजरी करण्यापासून जर रोखत असाल आणि जर कार्यकर्त्याला महाराष्ट्रात धमकावत असाल, उद्या जर आम्हाला कळालं की शिवजयंती साजरी केली म्हणून एखाद्या शिवभक्तावर गुन्हा दाखल झालाय, तर महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. बिलकुल गय केली जाणार नाही. अरे, पक्षामध्ये शिव लावायचं आणि शिवजयंतीला विरोध करायचा, ही कोणती अवलाद आहे? आता तर तुम्ही शिवविरोधी सेना झालात का काय, हा असणारा आम्हाला प्रश्न पडलाय. सकाळी लय मोठा नेता पाहिला मी या ठिकाणी. त्याला वाटलं, अरे राष्ट्रवादीवाले हायजॅक करते काय बाबा, हे भीम सैनिकवाले हायजॅक करते का काय? आपलं तर तिथीला ठरलंय, मग जाऊ कोणत्या तोंडाने? ते तिथीचं सोडून तिथं आलं, तिथं येऊन शिवाजी महाराज की जय म्हणायचं दिलं सोडून आणि मास्क लावा, मास्क लावा, मास्क लावा. बरं, मास्क लावा म्हणतानी स्वतःच्याच तोंडाला मास्क नाही. त्याच्यामुळे सरकार तुमची आहे, आम्ही मान्य करतो, परंतु सरकार येईल, सरकार जाईल, पोलीस म्हणून तरी मानवता जिवंत आहे की नाही असा असणारा प्रश्न मला येणार.
महाराजांची जयंती परंतु हे लक्षात घेतलं.
म्हणून आज या देशामध्ये
आता विचित्र वेडा वाकडा
शिवशाही आणि शिवशाहीचं राज्य होतं, परंतु शेतकऱ्यांची हाल बघून जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी शिवशाही राहिलेली नाही, तर हिटलरशाही आलेली.
त्या
मित्रांनो, लांबलचक गाडी वाढत चालली आणि आम्ही फेसबुकवर पाहिलं की प्रधान सेवकाचा अर्धा फोटो आणि त्याला शिवाजी महाराजांचा अर्धा फोटो लावला. अरे राजा, किती दाढी वाढवलीस तर आसारामच्या पलीकडे तू दिसत नाही. शिवाजी महाराजांची बराबरी करायला काय निघाला? म्हणून कुणी असो, या देशात, या जगात एकच राजा निर्माण झाले, ते म्हणजे शिवाजी महाराज. दुसरा कोणताही राजा असू शकत नाही. आणि म्हणून आमचा राजा हा रयतेचा राजा होता, आमचा राजा हा बहुजनांचा राजा होता, आमचा राजा हा महिलांचं रक्षण करणारा राजा होता.
शिवाजी महाराज.
एवढ्या वेळ आवाज कमी होता, चांगलं सुरू झालं की आवाज वाढला. अरे काय चाललंय? महाराजांचे मावळे आपण, कशाला सत्ताधाराचे कावळे होता? आणि म्हणून हा राजा रयतेचा राजा, हा मानवतेचा राजा, हा शेतकऱ्यांचा राजा, हा असणारा राजा या ठिकाणी कुणीही त्यांना डावलू शकत नाही. आणि म्हणून
संभाजीनगर.
मित्रांनो, लाजीरवाणी गोष्ट सांगतो, नीट ऐका, नीट ऐका, नीट ऐका, नीट ऐका. अरे संभाजीनगर म्हणणाऱ्यांनो, 3 वर्ष झालं बापाचा पुतळा लावला नाही. आमच्या शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही उभा करू शकत नाहीत, हा अवमान नाही का? आणि कोणत्या तोंडाने मतदान मागायला येतात तेच बघतो आम्ही पण. आमच्या बापाचा पुतळा हा 19 फेब्रुवारीला लावतो म्हणून सांगितलं, आज सुद्धा पुतळा लावलेला नाही. पुतळे लावायचे नाही, विकास करायचा नाही आणि जाती जातीमध्ये भांडण लावून इथं विकरून टाकायचं. म्हणून कुणी कितीही भांडणं लावले, हे राज्य रयतेचं राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे समग्र मावळ्या जमातीचे आणि मावळी जमात ही असणारी 18 पगड जातीची आहे. म्हणून या ठिकाणी शिवाजी महाराजांचा आपण जय जयकार करतोय. मित्रांनो, आव्हान करतो, आम्ही एल्गार पुकारला, जयंती साजरी केली आणि महाराष्ट्रात पहिला मी होतो की पुण्याच्या जाहीर सभेत सांगितलं की या नोटिसा जाळून टाकू, पण शिवजयंती करणार म्हणजे करणार. आणि कोणतीही तमा न बाळगता या ठिकाणी मी तुमच्या समोर उभा आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून मित्रांनो, आपण माणूस म्हणून, मानवता म्हणून, शेतकऱ्यांचा देश म्हणून हा शिवाजी महाराजांचा विचार जिवंत ठेवू असा असणारा आव्हान करतो. या ठिकाणी प्रधान सेवकांनी ट्विट केलं सकाळी की आम्ही शिवाजी नाही पण शिवाजी होऊ.
अरे, तू शिवाजी नाही होऊ शकत आणि सेवाजी नाही होऊ शकत, तू फक्त अडाणी अंबानीचा मेवाजी होऊ शकतो. भांडवलदारांच्या घशामध्ये देश विकायला निघाला, महिलांवरती देशभर बलात्कार होतोय. या महाराष्ट्रामध्ये आदिवासी, दलित, बहुजनांच्या मुलीवरती बलात्कार होतोय. आज जर शिवाजी महाराज असते तर या सत्ताधाऱ्यांचे मुंडके कलम केले असते. शिवाजी महाराजांचा विजय असो. महिलांच्या रक्षणासाठी मावळा म्हणून मैदानात उतरा आणि शिवाजी महाराजांचा असणारा विचार या महाराष्ट्राच्या मातीत पेरा, एवढंच असणारं आव्हान करतो. काय पर्वा बाळगायची नाही. जशी शिवजयंती साजरी केली तशीच भीम जयंती साजरी करायची. मी म्हणलं, बाबा हो, नेमकं यांचं भांडण काय आहे? यांना आज प्रॉब्लेम काय आहे? प्रॉब्लेम हे की महात्मा फुलेंनी तारखेनुसार पहिली जयंती केली आणि हे असणारे तिथीच्या जयंतीला मानतात. यांना असणारी तारखेची जयंती बंद करायची म्हणून असणारा फतवा काढून जयंती बंद पाडण्याची नौटंकी केलेली. आणि म्हणून ही तारखेची जयंती आपण जिवंत ठेवा आणि या येणाऱ्या काळामध्ये समग्र शिव भक्त असतील आणि भीम सैनिक असतील, यांचं असणारं आव्हान आहे की या देशात एकच जयंती साजरी होणार, 19 फेब्रुवारी. आता आम्ही दोन जयंत्या बिलकुल खपून घेणार नाही. आणि म्हणून शिवाजी महाराजांचा हा वारसा जिवंत ठेवू असं असणारं आव्हान करतो. शिवाजी महाराजांचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार एकत्र करून जे संभाजी महाराजांचा इतिहास बिघडायला निघाले त्यांनाच गाडून टाकू असं असणारं आव्हान करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम.
छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती.